नमस्कार मित्रांनो, मी SachinAgre तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे वाजले आहेत 10 वाजले, जबरदस्त कडक असं ऊन पडलं इकडे. असं वाटतंय दुपारचे 12 वाजले. खूप ऊन पडलं आहे, गरमी वगैरे खूप चालू आहे इकडे गावाला. आणि
10 वाजले. पाणी पाहिजे होते इथे.
आता मी चाललो आहे वरती शेतामध्ये चाललो आहे. इकडे हा पूर्ण आमचा शेतीचा परिसर आहे आमच्या वाडीतला. आता आम्ही इकडे काम चालू आहे आमचं शेतीचं, भाजावळीचं काम चालू आहे. इकडे बघू शकता आई आहे, इकडे बायको आहे. तर आता आम्ही पातेरे आणून टाकतोय भाजावळीसाठी.
किती डाळगे लागतील आहे
इकडे थोडीफार आणलेले आहेत, अजून आणायचे आहेत. इकडे संपूर्ण bhajaval होते. या साईडला भाजावळ वगैरे इकडे बघू शकता पाठीमागे भाजावळ वगैरे झाली आहे, थोडीशी थोडीशी बाकी आहे.
इकडे जवळ पातळीच आहे का?
त्याच्यासाठी आम्ही आता पातेरे आणत आहोत. इकडे माझ्या पुढे बायको चालते डालगे घेऊन, तिकडे पुढे आहे आई आहे, पप्पा आतमध्ये आहेत जंगलात, तिकडे पातेरी पुजवत आहेत. मी, आई आणि बायको तिघेही डालग्यातून पातेरी आणून टाकतोय. पप्पा एकटे पातेरी पुजवत आहेत. इकडून सुरू झाला आहे जंगल एरिया, घनदाट जंगल आहे इकडे. इकडून खूप मोठं असं जंगल आहे,
कसे जाऊ मी?
ॲमेझॉन जंगल. ॲमेझॉन
मला तोडून तरी दाखव तोडणार.
कुठं हात पोचणार नाही वरती तोडायला.
मम्मी लागेल ना पाठी.
काटा लागला. चल पुढे चल. काजूचं झाड आहे इथे, काजू नाही लागले आहेत. मोहर फुटला आहे, काजू संपायला आलेत तरी ह्याला अजून मोहर फुटतो इकडे. हे बघा,
अरे तुझं गाव कसं आहे?
एक काजू दिसत नाही ह्याच्यावर. इकडे घनदाट जंगल आहे. हा संपूर्ण जंगलाचा भाग सुरू झाला इकडे.
आणू एक खाली डाळगे.
काजू पण मस्त आहे, बैठी काजू आहे, बैठी, उंच नाही आहे बरीच.
इकडे बाळू आहे आमचा, बाळू बाळू आमचा बाळू. इकडे काळू बसलाय, काळू काळू बाळू. हा आमचा काळू, हा बाळू. टॉमी कुठे आहे? टॉमी टॉमी क्यू टॉमी, बस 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 बस. हा Tommy Tommy. Finally tea break झाला आहे. चहा देते आई इकडे, ब्लॅक टी.
बिस्किट पण आहे त्यांना द्या.
कुठला बिस्किट आहे?
हे 20, हे गुड्डे.
गुड्डी बिस्किट.
<laughs> हा, आणि बाळूला भरवतो आता.
आणि हे आपली ब्लॅक टी. मस्तपैकी खाऊया. ही इकडे संपूर्ण शेती आणि संपूर्ण शेतीचा भाग आहे हा इकडचा. आणि ह्याच्याच बाजूला ही आमची आंब्याची कलमं आहेत. यावर्षी 2-3 कलमं लागलेत बऱ्यापैकी. बघू शकता 4-5 दिवसात तयार होतील आंबे. तर कोणाला आंबे वगैरे पाहिजे असतील, हापूस आंबा प्युअर विदाऊट केमिकल, तर माझ्याशी संपर्क साधू शकता तुम्ही. इथे 4-5 कलमं आहेत, अजून आहेत कलमं. कलमाची बाग आहे, ते आमच्या घराच्या तिकडे खाली आहे. आणि हा इथे जुगाड केलेला आहे. वानर वगैरे येतात ना, त्याच्यासाठी हा जुगाड केलेला आहे, गावठी जुगाड आहे. हे बॉटल बांधलेली आहे आणि ह्या बॉटलला हे लोखंडी कडा आहे, ते बांधलेलं आहे, जेणेकरून वाऱ्यावर हे बॉटल हलते, हलल्यामुळे हे कडा असा बॉटलवर वाजत राहतं, त्यामुळे वानर वगैरे जास्त करून येत नाही तिकडे. तरी पण आता त्यांना वानरांना पण सवय झाली आहे. मग बायको, तुला शेतीची कामं करून कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
हां, कधी केली होतीस हे कामं?
नाही, नव्हती गेली.
लहानपणी केली असतील तेवढीच ना?
एवढी नाही कामं केलं तिथे.
मग
एवढा का माझा असतो?
हां,
आमचा हा एक जरा पण हा एक जरा पण नाही, अर्धाच झाला.
बस आमची खूप शेती आहे.
हे आहे करवंदीचं झाड. इकडे करवंद लागले आहेत, छोटे छोटे आहेत अजून, पिकायची बाकी आहेत. त्याच्याखाली हे अंगणाचं झाड आहे. हे बघा, हे ब्ल्यू कलरची फुलं लागले आहेत त्याला, फळं लागायची बाकी आहेत अजून. आई शपथ, जबरदस्त ऊन पडलं आहे. दिसतं असं इकडे आग लागल्यासारखी वाटते, एवढं कडकडीत ऊन पडलं आहे. बापरे. काय वाटतंय,
काय काका मला असं वाटतंय.
कशी कामं करतात आई पप्पा एवढ्या उन्हातून. शेतीची कामं म्हणजे खूप हार्ड वर्क आहे. एवढ्या उन्हातून कामं करायला लागतात. भाजावळ वगैरे नाही म्हटलं तरी 6 महिने तरी आपली शेतीची कामं चालू असतात. भाजावळीपासून अगदी शेत लावल्यानंतर ते झोडणी वगैरे करेपर्यंत जवळजवळ 6 महिन्याचा कालावधी जातो. मित्रांनो, एकदम किटूल ऊन पडला आहे, किटलासारखा ऊन पडलेला आहे. बायको दमली आणि आता डालग्या पण तिने उलटं घेतलं आहे. तर मित्रांनो, दुपारचे वाजले आहेत 12 आणि आता जेवायला जाऊया घरी. जेवून पुन्हा येऊया संध्याकाळी. नाही म्हटलं तर 2:30-3 वाजता परत यायला लागेल. 2:30-3 वाजता पुन्हा आपला ब्लॉग कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत 5 आणि आमच्या इकडे पातेरे टाकून झालेले आहे. आई सारखं करून घेईल पातेरी वगैरे सर्व आणि सकाळी लवकर आग घालील येऊन. आता वारा जोरदार सुटला त्यामुळे आता आग घालू शकत नाही. इकडे बायको चहा देते, ब्लॅक टी. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30. आता मस्त वातावरण आहे, वारा पण जबरदस्त सुटला आहे. इकडे आमची कलमाची झाडं वगैरे आहेत. ही एकच इथं काजवीन आहे, काजूचं झाड लागलेत काजू, थोडेफार काजू लागले आहेत. आता मी निघतो घरी. आई वगैरे काम करते अजून इकडे.
आता मी निघतो घरी. व्हिडिओ इथेच संपवतो मी आता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.